नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पायाभूत सुविधा नाही तर घरपट्टी पाणीपट्टी का भरायची असा सवाल करत खड्ड्यांविरोधामध्ये प्रभाग क्रमांक चोवीस मधील संतप्त रहिवाशी बुधवारी रस्त्यावर उतरले. खड्डे दर्शन हेच नाशिक पर्यटन अशा घोषणा देत भर पावसामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सत्कार्य फाउंडेशनने हे आंदोलन केलंय. रस्ते दुरुस्तीचे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. प्रभाग क्रमांक चोवीस मधील गोविंदनगर, कर्मयोगीनगर, तिडकेनगर, जुने सिडको, कालिका पार्क, उंटवाडी, मंगलमूर्तीनगर, जगतापनगर, बाजीरावनगर, सद्गुरुनगर, सदाशिवनगर, बडदेनगर, पांगरेमळा, खोडेमळा, काशिकोनगर, बेळे कॉलनी, कृष्णबन कॉलनी, भुजबळ फार्म परिसर, खांडेमळा या सर्वच भागातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमुळे अपघात होत आहे. सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड देशमुख, शिवसेना कार्यकर्त्या चारुशीला गायकवाड देशमुख यांच्या पुढाकारानं अनेकदा निवेदन देऊनही खड्डे बुजवले जात नव्हते. आज कर्मयोगी नगर येथे शेकडो नागरिक रस्त्यावर उतरलेत. नाशिक दर्शन खड्डे पर्यटन सांगा घरपट्टी पाणीपट्टी का भरायची असा सवाल करणारे बॅनर आंदोलकांनी हाती घेतले होते. रस्ते दुरुस्ती झालीच पाहिजे, निष्क्रिय प्रशासनाचा धिक्कार असो, शिवसेना जिंदाबाद, रहिवाशांच्या एकजुटीचा विजय असो आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महानगरपालिका शाखा अभियंता जगदीश रत्नपारखी, विनीत बिडवाई, हिरामन दातीर हे या ठिकाणी हजर झाले होते. जेसीबी बोलावून तातडीने खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं. जादा मनुष्यबळ वापरून गणेशोत्सवापर्यंत खड्डे बुजवून प्रभागातील सर्व रस्ते दुरुस्त करण्यात येतील, खडीकरण करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. यानंतर एक तास चाललेले हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी बाबासाहेब गायकवाड देशमुख, चारुशीला गायकवाड देशमुख, बाळासाहेब मिंधे, प्रभाकर खैरनार, शांताराम मोरे, दत्तात्रय वाघ, अशोक गाढवे, संजय राठी, नितीन मराठे, मनोज अट्रावलकर, राहुल कदम, गोविंद गांगुर्डे, आनंदा तिडके, उत्तमराव कर्डक, राजेंद्र डागा, वसंतराव सुपारे, शिवाजी मेने, जगन्नाथ कुरे, संदीप गैवाड, वंदना पाटील, संगीता देशमुख, वैशाली मराठे, स्वाती अट्रावलकर, सुनंदा वाणी, अनिता कर्डक, गायत्री शेलार, जयश्री चौधरी, शोभा कुरे, आशा सांगळे, उषा कदम, मीना कानडे, वंदना जाधव, मिनल पाटील, सुमन वाघ, मंदा पवार, स्मिता गाढवे, श्वेता शिंदे, रश्मी आपटे, अनारकली सुपारे, योगिता गहिवाड आदी सहभागी झाले होते. यावेळी सर्व रस्ते दुरुस्त केले नाहीत तर ठिकठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल. महापालिकेनं तातडीने उपाययोजना कराव्यात, नागरिकांचा अंत पाहू नये असा इशारा शिवसेने कार्यकर्त्या चारुशीला गायकवाड यांनी दिलेला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.